अज्ञात वाहनाच्या धडकेत चुलता व पुतण्या ठार. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दिलीप चंद्रभान थोरात वय बावन्न व पुतण्या श्रीधर रघुनाथ थोरात वय बत्तीस, राहणार तांदूळवाडी हे लासूर स्टेशनवरून घरी तांदूळवाडीला तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेसात वाजेदरम्यान जात असताना सिद्धनाथ वडगाव शिवारातील नायरा पेट्रोल पंपाजवळ अज्ञात वाहनाने थोरात यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक देऊन वाहन घेऊन चालक फरार झाला. या घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे व सागर शेजवळ यांनी दोन्ही जखमींना येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले असता येथील डॉक्टर विजय मनोरे यांनी दिलीप थोरात यांना तपासून मृत घोषित केले. तर गंभीर जखमी पुतण्या श्रीधर यांच्यावर प्रथमोपचार करून छत्रपती संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले होते. परंतु छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालय घाटीमध्ये उपचार सुरू असताना त्यांचीही ज्योत माळवली व मृत्यू झाला. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये एम एल सी पाठवण्यात आली असून या प्रकरणात शिल्लेगाव ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. हे दोघेही चुलते पुतणे असून तांदूळवाडी तालुका गंगापूर येथील रहिवासी आहेत. या अज्ञात वाहनाला पकडण्यात पोलिसांना यश येईल का अशी अपेक्षा ग्रामस्थांना लागली आहे. सूर्यवार्ता न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर.